Saidarshan mobile shop, radium art electronics and gift shoppe Belha व कांद्याचे व्यापारी सचिन शेठ डावखर यांच्या वतीनं स्वर्गीय धोंडीभाऊ शेठ पिंगट यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
प्रथमतः मी कैलासवासी धोंडीभाऊ शेठ पिंगट उर्फ दादा यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि दादांबद्दल जे मला ज्ञात आहेत का दादा जे एक व्यक्तिमत्व असं होतं की अतिशय हुशार, अभ्यासू आणि सर्व क्षेत्रामध्ये त्यांचा वावर असताना सगळ्याच गोष्टीची त्यांना जाण असणारा एक बेल्हेगावचं एक नेतृत्व आज खरंच काळाच्या पडद्याआड गेलेलं आहे. आणि अतिशय असं हे तीव्र दुःख होतंय की दादांचं एवढं लवकर जाणं हे दादा एवढ्या लवकर जायला नव्हते पाहिजे. कारण दादांनी जे अतिशय एक असं बेल्हे गावासाठी, समाजसेवेसाठी जो काम केलेलं आहे, जे योगदान दिलेलं आहे, ते खरंच वाखाणण्यासारखं आहे. आणि दादा जर म्हटलं तर किती आजी माजी आमदार होऊन गेले, त्यांच्या पाठीमागं त्यांच्या पुढं आजी माजी हे नाव लागतं, पण दादांचं हे नाव म्हणजे अजर अमर राहिलं. हे समाजाने, लोकांनी दादांना हे नाव सर्वसामान्य दादा म्हणजे एक व्यक्तिमत्व होतं, पण सर्वसामान्य व्यक्तिमत्वानी दादांना हे आमदार हे नाव दिलं. आता दादांचा ज्यावेळेस गुळंचवाडी येथे ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस दादांना आळेफाटा या ठिकाणी हॉस्पिटलला नेण्यात आलं. त्यावेळेस जुन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके हे सुद्धा भेटायला आले. त्यावेळेस त्यांनी सुद्धा दादांना एक आमदार म्हणूनच आवाज दिला होता. म्हणजे दादांचं जे हे जे काम आहे हे फार मोठं काम होतं. तो असं होतं की सर्वांच्या सर्वसामान्यांच्याच सुखदुःखात दादा नेहमी असायचे. दादांना मी अगदी जवळून पाहिलेलं आहे की ज्यावेळेस माझ्या इथं दुकानावरती दिंडीचा सोहळा पारनेर तालुक्यातील शरणगिरी महाराजांची दिंडी या ठिकाणी येणार होती, त्यावेळेस मला त्याच्यातलं काही माहिती नव्हतं. त्यावेळेस ज्यावेळेस मी दादांना विचारलं त्यावेळेस दादांनी मला त्याच्यातल्या सर्व सगळ्या गोष्टी अशाने असं असतं, अशाने असं असतं. आणि त्याच वेळेस दादा सुद्धा त्यावेळेस दिवसभर इथं उभे राहिले. दादांनी मला मार्गदर्शन केलं. म्हणजे दादा म्हणजे असं व्यक्तिमत्व होतं की सर्व क्षेत्रात राजकीय असू, सामाजिक असू, बैलगाड्या शर्यतीचं गावाचा यात्रा कमिटी असू किंवा सप्त्याचं काम असू, दादा अतिशय हिरिरीनं ते काम करीत होते. आणि दादांकडे एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जायचं. सर्वच जण लहान मोठे दादांकडे मार्गदर्शनासाठी जायचे. आणि दादांनी सुद्धा त्यामुळे दादा हे सर्वांचेच दादा, लहानांचे बी दादा आणि मोठ्यांचे बी दादा. त्यानंतर प्रत्येकाची दुःखाचा प्रसंग असू त्यावेळेस दादा माईकवरती बोलणारे भरपूर असतात, पण दादा हे असं व्यक्तिमत्व होतं की ज्या वेळेस एखाद्या कुटुंबावरती दुःखाचं संकट आलेलं आहे त्यावेळेस दादा तिथं सकाळी तिथं जाऊन त्यांना आधार देण्याचं काम करत होते. त्यानंतर जोपर्यंत जो एक दसक्रियाचा टायमिंग असतो 10 दिवसाचा, 10 विधी झाल्यानंतर 10 दिवसांनी दसक्रिया असते, दादा कमसे कम त्या कुटुंबाला 2 ते 3 वेळा जाऊन भेट देत होते. आणि त्यानंतर दादा ज्यावेळेस दसक्रियाच्या वेळेस सुद्धा बोलत होते, हे जवळून पाहिलेले एकदम अभ्यासपूर्व दादा असं बेल्ल्यातलं एक नेतृत्व होतं की मागच्या पिढीचा अभ्यास हा दादांना 100% होता आणि त्यांच्या मागच्या पिढीनं काय कर्तृत्व केलंय आणि यांनी काय कर्तृत्व केलेले याचा पाडा हा दादा सर्व समाजाला वाचून दाखवत होते. आता हे व्यक्तिमत्व असं होतं की दादा हा एका जातीचा नव्हता तर सर्व जाती धर्माचा होता, सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन पुढे चालणारा होता. आता ज्या वेळेस याची परिचिती सर्वांनाच आली असेल की ज्या वेळेस दादांचा अंत्यविधी होता त्यावेळेस तुडुंब अशी गर्दी बेल्हे गावाने पहिल्यांदा पाहिलं की या अंत्यविधीसाठी एवढा समाज एकत्र आला होता, सर्व जाती धर्माचा समाज या ठिकाणी उपस्थित होता आणि सर्वांच्या डोळ्यातून एक अश्रू, दुःखाचा अश्रू बाहेर येतो. सर्वांना अशी मनाला हळहळ वाटली होती. सर्व तिन्हीच्या तिन्ही तालुक्यातील, आज आंबेगाव तालुका असो, पारनेर तालुका असो, जुन्नर तालुका असो, संपूर्ण पुणे जिल्ह्यातील जेवढे दादांचे संबंध लोकांपर्यंत पोहोचले होते, राजकीय क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, बैलगाडा क्षेत्रातून असो किंवा वारकरी संप्रदायातून असो, दादांचं सगळीकडेच काम चांगलं होतं. त्याच्यामुळे सर्वांनाच हवा हवा असा असणारा हा दादा आज आपल्यातून हरपला आहे, आपल्यातून गेलेला आहे. त्यामुळे अतिशय असं दुःख होतंय. दादा म्हणजे एक वचनी माणूस होता. दिलेला शब्द दादानी कधी मागे घेतला नाही. दादाबद्दल सांगायचं म्हटलं तर आज ऊर भरून येते, दुःख फार आहे. दादांबद्दल जर सांगायचं म्हटलं तर दिवस सुद्धा पुरणार नाही. पण अतिशय असा हा मनमिळाऊ व्यक्तिमत्व, सर्वांना हवा हवासा वाटणारा, परमेश्वराकडे एकच मागल, शेवटी एकच बोलल की पांडुरंगा तु ऐकून घेना, आमचा धोंडीभाऊ दादा आम्हाला माघारी देना. एवढं बोलून शेवटची भावपूर्ण श्रद्धांजली मी समर्पित करतो. हरिओम शांती.